चढा ओढीन चढवीत होते, चढा ओढीन चढवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते, ग बाई मी पतंग उडवीत होते.
पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.
होता झकास सुटला वारा, वर पतंग अकरा बारा. एकमेकांना अडवीत होते, एकमेकांना अडवीत होते, हा अडवीत होते, हा अडवीत होते बाई.
पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.
काटाकाटीस आला ग रंग, हसू फेसाळ घुसळीत अंग. दैव हार जित घडवीत होते, दैव हार जित घडवीत होते, हा घडवीत होते, हा घडवीत होते बाई.
पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.
माझ्या दोऱ्यान तुटला दोरा, एक पतंग येई माघारा. गेला गुंतत, गेला गुंतत गिरवीत गोते, हो गिरवीत गोते, हा गिरवीत गोते बाई.
पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.
चढा ओढीन चढवीत होते, चढा ओढीन चढवीत होते
ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते.